अचलपूर शहरातील रेल्वे स्टेशन परिसरात आज सकाळी अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळल्याने जुळ्या शहरात खळबळ निर्माण झाली आहे. घटनास्थळी अचलपूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार सेवानंद वानखडे सह पोलीस स्टेशन कर्मचारी व वैद्यकीय चमूची टीम दाखल होऊन वृत्त लिहेपर्यंत पुढील तपास सुरू आहे. घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी होती. या मृत व्यक्तीच्या अंगावर काळसर रंगाची जीन्स पॅन्ट, पिवळा, पांढरा, निळसर रंगाचा चौकडीचा शर्ट, काळ्या रंगाची चप्पल, लाल रंगाचे मफलर आढळून आले. रेल्वे स्टेशन परिसरात आढळलेला अज्ञात व्यक्तीचा मृतदेह कमरेपर्यंत सडलेला असल्याने चेहऱ्याची ओळख होऊ शकली नाही. अचलपूर पोलिसांनी या अज्ञात मृतदेहाबाबत शोध मोहीम सुरू केली आहे. या अज्ञात मृतदेहाचा नेमका कारण हत्या की आत्महत्या याचा शोध अचलपूर पोलीस करीत आहेत. AS news महाराष्ट्रासाठी अचलपूरवरून सागर पुरोहित.